श्री गुरुचरित्र आध्याय चौदा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका. प्रश्न करी अतिविशेखा एकचित्ते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील कथा विस्तारा ज्ञान होय आम्हासी ऐसी. उदरव्यथेच्या ब्राह्मणाशी प्रसन्न झाले श्री गुरुकृपेशी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोष सिद्ध आपण. गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारुणी. ऐक शिष्या शिरोमणी भिक्षा केली त्यांचे भुवनी. तयावरी संतोषुनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे द्विजवर. पूजा केली विचित्र म्हणून आनंदे परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्रीगुरु बोलती संतोषी. भक्त भावे वंशवंशी माझी प्रीती तुजवरी. ऐकोनी श्रीगुरूंचे वचन सायंदेव नमन करुण. माथा चरणी ठेवून नमिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू. अविद्या माये दिसशी नरू वेदा अगोचरू तुझा महिमा. विश्वव्यापक तूची होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी. धरिले स्वरूप तू मानवाशी. भक्तजन तारावया तव महिमा वर्णावयाशी. शक्ती कैची आम्हाशी मागतो एक तुम्हाशी. कृपा करणे गुरुमूर्ती माझे वंश परंपरी. भक्ती द्यावी निर्धारी इहसौख्य पुत्रपौत्री अंती द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपी विनवी करुणावचनी. सेवा करितो द्वारी यवनी महाक्रूर असे तो. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणाशी घात करितो जो बहुवशी. याची कारणे आम्हाशी बोलावी तसे परियेसा. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमची म्हणून मरण कैचे आम्हासी. संतोषुनी श्रीगुरुमूर्ती अभय देती तयाप्रती. विप्रमस्तकी हस्त ठेविती चिंता न करी म्हणोनिया. भय सांडुनी त्वा जावे क्रूर यवना ते भेटावे. संतोषुनी प्रिय भावे पुनरपी आम्हाप्रती. जोवरी परतोनी तू येसी असो आम्ही भरवसी. तू आलिया संतोषी जाऊ मग येथोनिया. निजभक्त आमुचा होशी तुची होशी परंपरी वंशोवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाढे संतती तुझी बहुत. तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री. अखंड लक्ष्मी तुझ्या घरी निरोगी शतायु नांदाल. ऐसा वर लाधून निघे सायंदेव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम देखा यवन दृष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विन्मुख होऊनी गृहात गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित मनी श्रीगुरु ध्यातसे. कोप आलिया ओळंबयाशी केवी स्पर्शे अग्निसी. श्रीगुरुकृपा असे जयाशी काय करील यवन दुष्ट.
गरुडाचिया पिलियासी सर्प कैसा डसी, तैशी त्या ब्राह्मणासी असे कृपा श्रीगुरूंची. का एखादे सिंहाशी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा ज्याशी कळी काळाचे भय नाही. ज्याचे हृदयी गुरुस्मरण भय कैचे तया दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करील. ज्याशी नाही मृत्यूचे भय त्याशी यवन करील काय. श्री गुरुकृपा ज्याशी होय यमाचे भय नाही तया. ऐसिया परी तो यवन गृही निघाला भ्रमे करुण. दृढ निद्रा लागता जाण शरीर स्मरण नाही त्याशी. हृदय ज्वाळा होनी त्याशी जागृत होनी परियसी. प्राणांतक व्यथेशी कष्टतसे तयेवेळी. स्मरण नसे काही म्हणे शस्त्र मारितो घाई. छेदन करितो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण झाले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूची माझा. तू ते पाचारिले येथे कवनी जावे त्वरित परतोणी. वस्त्रे भूषणे देवोणी निरोप देत तयेवेळी. संतोषणी द्विजवर आला ग्रामी सत्वर. गंगातीरी जाय लवकर श्रीगुरूचे दर्शनासी. देखोनिया श्रीगुरूशी नमन करी भावेशी. स्तोत्र करी बहुवशी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषणी श्रीगुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण दिशे जाऊ म्हणती स्थान तीर्थयात्रेशी. ऐकोणी श्रीगुरूंचे वचन विनवतेसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण ईन समागमे. तुमचे चरणाविणे देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तूची देवा कृपा सिंधू. उद्धराया सगराशी गंगा आली भूमिशी. तैसा स्वामी आम्हाशी दर्शनी उद्धार आपुल्या. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सांडणे काय नीती. सवेची येऊ हे निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरूंशी विनवी विप्र भावेशी. संतोषणी विनयशी श्री गुरु म्हणते तयेवेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे ग्रामासमीपत वास करू हे निश्चिंत. कलंत्र पुत्र इष्टभ्रांत तुम्ही आम्हा भेटावे. न करी चिंता असा सुखे सकळ अरिष्ट गेली दुःखे. म्हणून हस्त ठेवी मस्तकी भाकी देत भाक देत तयेवेळी. ऐसे परी सांगोनी श्री गुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र ते. समस्त शिष्या समवेत श्रीगुरु आले तीर्थ पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धाशी कारण काय गुप्त व्हावयाशी. होते शिष्य बहुवशी त्याशी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन. सिद्धमुनी विस्तारून सांगे नामधारकासी. पुढील कथेचा विस्तार सांगतसे अपरंपार. मन करुणी एकाग्र ऐका श्रोते सकळिका. वास सरस्वतीचे तीरी सायंदेव साचारी. तया गुरु ते निर्धारी वस्त्रे भूषणी दिदिली. गुरुचरित्र अमृत सायंदेव आख्यान येथ.
यवन भय रक्षित थोर भाग्य तयाचे. इति श्री गुरुचरित्र परम कथाकल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने दुष्टयवन शासन नाम चतुर्दशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. जय जय सिद्धमुनी तू तारक भवारणी सुधारस आमचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकतान धाय माझे मनु कांक्षा होतसे अंतकरणू कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्रीगुरुचरणी तृप्ती नोहे अंतकरणी. कथामृत संजीवनी आणिक निरोपी दातारा. येणे परी सिद्धाशी विनवी शिष्य भक्तीशी मस्तक ठेवी चरणांशी कृपा भाकी तये वेळी. शिष्यवचन ऐकोणी संतोषले सिद्धमुनी सांगतात विस्तारुणी ऐका श्रोते एकचित्ते ऐक शिका शिष्य शिखामणी. धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती गुरुचरणी तल्लीन झाली निश्चये. तुझ करिता आम्हाशी चेतन झाले परियेसी. गुरुचरित्र आद्यतेशी स्मरण झाले अवधारा. भिल्लवडी स्नान महिमा निरोपिले अनुपमा. पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्ते. क्वचित काय तळेस्थानी श्रीगुरु होते गौप्य होनी प्रगट झाले म्हणवणी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत श्रीगुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहात श्रीगुरु तीर्थे पावन करीत पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर प्रयाग मानस तीर्थथोर म्हणून राहिले परियेसा. कुरवपूर ग्रामग्रहण कुरुक्षेत्र तेची जाण पंचगंगा कृष्ण संगम अतिउत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक जाण तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्रीगुरु. पंचगंगा नदी तीरी प्रख्यात असे पुराणांतरी पाच नामे आहेत थोरी सांगेन ऐक एकचित्ते. शिवाभद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती पंचगंगा नामे ख्याती महापातके संहारिती. ऐशा प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेची या संगा. प्रयागाहून असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरपूर म्हणजे ग्राम स्थान असे अनुपम. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रख्यात जाना कल्पतरू. देव असे अमरेश्वरू तया संगमी जानपा. जैसी वाराणसीपुरी गंगा भागीरथी सरी पंचनदी संगम थोरी तत्समान असे प्रियेसा. अमरेश्वर सन्निधानी वसती चौसष्ट योगिनी शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बर्वे तयाशी वंदोनी स्वभावे पूजिता नरे अमर भावे विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन शतगुण होय त्याहुनी एक स्थाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग संगम विख्यात.
अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वसतसे. या कारणे तया स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी. वाहे गंगा दक्षिणी वेणीसहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्ण प्रवाहात. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा. शुक्लतीर्थ नाम एका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सन्निधेशी तीन तीर्थे परियेसी. एकाहून एक अधिकेशी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरदतीर्थ. अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम तीर्थे असती पै. पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपारी सांगता असे विस्तारी. या कारणे श्रीगुरु त्यापुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोनी पंचगंगा मिळोनी सप्तगंगा संगम सगुणी. काय सांगो महिमा त्याचा. ब्रह्महत्यादी पातके जळोनी जाती स्थाने एके. ऐसे सिद्धस्थान अनिके सकळाभीष्ट होती तेथे. काय सांगो त्यांचा महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शनमात्रे होती काम्या स्थानफळ काय वर्णू. साक्षात जाना कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू. गोप्य होता अगोचरू राहिले श्रीगुरु तयेस्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थप्रख्यात राहिले तेथे श्रीगुरुनाथ. म्हणून प्रगट झाले असता पुढे वर्तमानी भिक्षा कराव्या प्रतिदिनी. अमरापूर म्हणजे ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा. तया ग्रामी द्विजेक असे वेदाभ्यासक भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुशील असे ब्राह्मण शुष्क करी भिक शुष्क भिक्षा करी आपण. कर्म मार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणाशी चरून मिळे परियसी. तया शेंगा रांधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदरभरी पंचमहायज्ञ कुसरी. अतिथी पूजी भक्तीने भक्तिपूर्वक श्रीगुरूंशी पूजा करीत नेमाशी. घेवड्याच्या शेंगा परियसी करी शाख नैवेद्या. वर्तता श्रीगुरु एके दिवशी तया विप्र मंदिराशी. गेले आपण भिक्षेशी नेले विप्रे भक्तीने. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती अतिसंतोषी. गेले तुझे दरिद्र दोष म्हणून निघती तयेवेळी. तया विप्रगृहात जोका होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात. अंगण सर्व वेष्टिले तया वेलाचे बुडमूळ. श्रीगुरु छेदिती तात्काळ टाकोणी देती समूळ. गेले आपण संगमाशी विप्र म्हणिता तयेवेळी. दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पहा हो दैवबळी. कैसे देवे केले आम्हा आम्ही तया यतीश्वराशी. काय उपद्रव केला त्याशी छेदिले आमच्या ग्रासाशी टाकून दिले भूमीवरी. ऐशा परी ती नारी दुःख करी अनिवारी पुरुष तिचा कोपेवरी. म्हणे प्रारब्ध प्रमाण. भ्रतार म्हणे तया वेळी जे होणार जया काळी. निमित्त करी चंद्रमौळी तया अधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती कारण. पिपीलिकादी स्थूल जीवन समस्त आहार करीतसे. आयुरन्न प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती. पंचानना आहार हस्ती कवी करीतसे प्रत्यही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवांशी स्थूल सूक्ष्म समस्तांशी निर्माण केले आहाराशी उत्पत्ती केली तदनंतर रंकाराया एकदृष्टी करुणी पोषितो हे सृष्टी. आमुचे प्रारब्ध असे ओखटी तैसे फळ आपणाशी. पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण भोगणे आपले आपण. पुढलियावरी काये बोल आपले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले ते भक्षणे कवन बोल सांगे मज बोल ठेविशी ईश्वरासी. आपले अर्जित न विचारसी ग्रास घेतला म्हणसी. अविद्या माया वेष्टोणी तो तारक आम्हाशी म्हणोनी आले भिक्षेशी नेले आमच्या दरिद्राशी. तोची तारी अंती आम्हा येणे परी श्रेयसी संबोधित परियशी. काढोनी वेल शाखेशी टाकीता झाला गंगेत तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपल्या द्वारी टाको म्हणू म्हणूनी द्विजवरी खणीत झाला त्या काळी. काढिता वेल मुळाशी लागला कुंभ निधानेशी आनंद झाला बहुवशी घेऊन गेला घरात. म्हणे नवल प्रवर्तले यतीश्वर प्रसन्न झाले म्हणून वेलाशी तोडिले निधान लादले आम्हाशी. नर नव्हे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमी गुरुपाशी पूजा करती भावेशी वृत्तांत सांगितला तयाशी. तयेवेळी हर्षयुक्त श्रीगुरु म्हणती तयाशी तुम्ही हे न सांगावे कवनाशी अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रगटता जाईल. ऐशा परी द्विजासी सांगती श्री गुरु परियसी. सुखी असावे आपुल्या गृहासी पुत्र पौत्री नांदावे. ऐसा वर लादोन गेला घरी तो ब्राह्मण. श्री गुरुकृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्याशी होईल गुरुकृपा त्याशी कैचे दैन्य बापा. कल्पवृक्ष आश्रय करिता विघ्न कैचे तया घरी. दैवे उना असेल नरू तेने भजावा श्रीगुरु तोची पावेल पैल पारू. पूज्य होय सकल लोका जो का भजेल श्रीगुरु ते इह पर साधे तया ते. अखंड लक्ष्मी सदना ते अष्टैश्वर्य नांदती. सिद्ध म्हणे नामधारकाशी श्री गुरु महिमा आहे ऐसी. भजावे मनोभावेशी कामधेनू तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे श्री गुरुचरित्र विस्तारोन. पुढील कथा अमृतपान ऐका श्रोते हो एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृत विवेकसार अयाचित विप्रदैन्यहर येथ कथा निरोपिली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे विवेकसार अयाचित विप्रदैन्यहरण नाम अष्टादशोऽध्याय. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पितमस्तु. शुभं भवतु. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.